नाही, बस बस.
बसल ना इथे या.
कीर्तने गेल्या चौदा दोन दोन हजार चोवीस या दिवसापासून मी आमरण उपोषणासाठी बसलेलो आहे. यासाठी बसलेलो आहे की ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षण देऊ नये या मागणीसाठी आणि एकोणीसशे सदुसष्टच्या नंतर आत जे सध्या नवीन कुणबी प्रमाणपत्र देण्याचा जो सपाटा लावलेला आहे शासनाने, हा तात्काळ रद्द करावा, या दोन मागण्यासाठी मी या आमरण आमरण उपोषणास बसलेलो आहे. परंतु वीस तारखेला जे मुख्यमंत्री साहेबांनी जे अधिवेशन बोलवलं त्या अधिवेशनामध्ये त्यांनी मराठ्यांना दहा टक्के स्वतंत्र आरक्षण देण्याचं कबूल केलं. ठीक आहे, आमचं त्याच्यात काहीही दुमत नाही, आमचा त्या गोष्टीला पाठिंबा आहे. परंतु तुम्ही एकीकडे सांगता की ओबीसीला धोका नाही, एकीकडे सांगता की आता त्यांना स्वतंत्र आरक्षण दिलं आहे, मग त्यांना दहा टक्के स्वतंत्र आरक्षण दिलं असतानासुद्धा तुम्ही त्यांना कुणबी प्रमाणपत्र का देता? हे कुणबी प्रमाणपत्र त्या जाग आत्तापर्यंत जितके कुणबी प्रमाणपत्र वाटलेत गव्हर्नमेंटने तेवढेही तातडीने कॅन्सल करावेत, तोपर्यंत हा प्रल्हाद कीर्तने उपोषणावरून उठणार नाही. जे वीस तारखेला अधिवेशन एकनाथ शिंदे साहेबांनी जे बोलवलं तातडीचं मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्यासाठी, परंतु आरक्षण दिलं आहे दहाच टक्के काय अजून तीन टक्के शिल्लक आहे, तेरा टक्के द्यावा याही ह्या बाजूचे आम्ही सर्व ओबीसी आहोत. परंतु राहिला एक प्रश्न, एक प्रश्न संपला, दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर असं आहे किंवा तो प्रश्न असा आहे की कुणबी प्रमाणपत्र जे एकोणीसशे सदुसष्टच्या अगोदरचे आहेत ते विषयावर आम्ही बोलू शकत नाही. परंतु जे आत्ता हे जे कुणबी प्रमाणपत्र देण्याचा जो सपाटा लावला, एका बाजूला सांगायचं की ओबीसीला धक्का लागत नाही, मराठा समाजाला ओ स्वातंत्र्य आरक्षण दिलं, आणि एका बाजूला तो कुणबी प्रमाणपत्र दिलं म्हणजे तो ऑटोमॅटिक ओबीसीमध्ये आला, त्याला उचलून टाकायची गरज नाही आहे याच्यामध्ये ओबीसी, तो मनानेच येतो. त्यामुळे एवढी इच्छा शेवटची की कुणबी प्रमाणपत्राला स्थगिती द्यावा, इथून मागे दिले ते दिले, इथून पुढे देऊ नये, बस एवढीच इच्छा आहे आपली. आणि याच्यासाठी हा शब्द द्यावा, माझं उपोषण मी मागे घ्यायला तयार आहे. कोणीच माझ्याकडे आलेलं नाही, पाथर्डीचे तहसीलदार सोडून माझ्याकडे आजपर्यंत कोणी आलेलं नाही. आणि प्रतिनिधी असतील किंवा जिल्ह्याचे प्रतिनिधी असतील, तालुक्याचे प्रतिनिधी असतील किंवा कोणी असेल, यांनी माझ्याकडे शंभर टक्के दुर्लक्ष केलं ह्या मागणीकडे. तसं करू नये, कारण ह्या तालुक्यात ऐंशी टक्के ओबीसी आहे, सत्तर ते ऐंशी टक्के ओबीसी आहे. त्यामुळे मी विनंती करेन की ओबीसीवर अन्याय करू नका, त्यांच्यासाठी बी थोडाफार मिळून लढा सगळ्यांनी. गरीब आहेत सगळे, टकारी आहे, चांभार आहे, कुंभार आहे, लवार आहे, डवार आहे, सुतार आहे, माळी आहे, धनगर आहे, कोळी आहे, मुसलमान आहे, कैकाडी आहे, कहार आहे, हर जाती आहेत. शेवटी आज छोटे छोटे जाती आहेत त्या, त्या भेतात समोरच्याला. मग आपलं तरी गरीब जर मरायला लागत असतील तर आपण मग आपलं तरी काय करायचं?
आज प्रल्हाद कीर्तने यांनी चौदा दोन दोन हजार चोवीसपासून जे काही उपोषण सुरू केलेले ओबीसी वर्गातून आरक्षण देऊ नये म्हणून या संदर्भात, परंतु या विषयावर Maharashtra शासनाने वीस दोन दोन हजार चोवीस रोजी विशेष अधिवेशन बोलावून त्यामध्ये ओबीसी आरक्षण वगळून स्वतंत्र मराठा आरक्षणासाठी दहा टक्के स्वतंत्र आरक्षण देण्यात आलेले आहे. तरी प्रल्हाद कीर्तने यांनी सदर आजच्या या उपोषणापासून परावृत्त व्हावं असं शासनातर्फे आम्ही विनंती करत आहोत.
गेल्या कित्येक महिन्यापासून जरांगे पाटील यांनी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी उपोषण असेल, आंदोलन शांततेच्या मार्गाने सुरू केलं होतं. आणि त्यांच्याच मागणीनुसार त्याच्यावर तोडगा काढण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांनी वीस तारखेला विशेष अधिवेशन बोलवलं आणि त्यामध्ये दहा टक्के शिक्षणात आणि दहा टक्के नोकरीमध्ये आरक्षण देण्याचं विधेयक पास झालेलं आहे. परंतु आपल्या परिसरामध्ये आज ओबीसी समाज बांधव मोठ्या परिसरामध्ये आहेत, त्याचं नेतृत्वही आपले आदरणीय नेते भुजबळ साहेब करतात आहे. मागच्याही दिवाळी अधिवेशनात, हिवाळी अधिवेशनामध्ये नागपूरमध्ये मुख्यमंत्र्यांचं सर्वच लोकप्रतिनिधींचं मत होतं की कुठल्याही समाजावर अन्याय न होता मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, ओबीसी समाज असेल, यांच्या आरक्षणाला जे जे मराठा समाजाला आरक्षण द्यायचं तेच कायद्याच्या चौकटीत टिकणारं आरक्षण, कुणाचं हिसकावून न घेता किंवा कुणावर अन्याय न करता किंवा ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता हे आरक्षण दिलं पाहिजे. मग त्याच पद्धतीमध्ये वीस तारखेला हा निर्णय झालेला आहे दहा टक्क्याचा. जसं आता प्रल्हादराव म्हणताय की पूर्वी जे कुणबी प्रमाणपत्र त्याच्याबद्दल आमचं काही म्हणण्याचं कारण नाही, परंतु आत्ता जे निर्णय झाला की कुणबी प्रमाणपत्र मोठ्या प्रमाणावर देत आहेत, जे पात्र आहेत किंवा जे निकषात बसतात ते थांबवा अशी त्यांची मागणी आहे. तर आज आम्ही या ठिकाणी भेटायला आलो. आमचं हे अधिवेशन राष्ट्रीय दिल्लीला होतं, मुंबईला विशेष अधिवेशन होतं, त्यामुळे यायला थोडा उशीर झाला. परंतु ज्या त्यांच्या भावना आहेत की आम्ही सर्वच जण म्हणजे कुठल्याही जातीपाती किंवा धर्माचं नाही, परंतु लोकप्रतिनिधी म्हणून हा सर्व धर्माचा जातीचं सगळ्यांनाच पाठिंबा देण्याचा आमचा प्रयत्न आहे. कायम आम्ही सर्व समाजाबरोबर आहोत आणि त्यामुळे त्यांची जी भावना आहे ती आम्ही शासनापर्यंत आता सव्वीस तारखेपासून परत एकदा बजेट अधिवेशन सुरू होतं आहे. उद्या मला वाटतं इथं आता चर्चेत अंतिका भुजबळ साहेब या ठिकाणी भेट द्यायला येणार आहेत, तर निश्चित एक याच्यातूनही मार्ग निघेल आणि जी त्यांची मागणी आहे ती आम्ही निश्चित मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करू. पण माझी विनंती आपल्या माध्यमातून त्यांना हीच असणार आहे की शेवटी हा प्रश्न एका दिवसात सुटणार नाही. तुमची जी मागणी आहे ती रास्त आहे, तुमच्या भावनाशी आम्ही सहमत आहोत. आम्ही ही फक्त शासनापर्यंत एक तुमच्यातला दुवा म्हणून या ठिकाणी म्हणणं मांडू, आग्रही भूमिका आमची असेल, परंतु आपण तब्येतीची काळजी घेत आहे उपोषण, तर निश्चित शासन त्याची गंभीरपणे दखल घेऊन यामध्ये कायदा सुव्यवस्था किंवा त्यांचं जे म्हणणं आहे ते ऐकून घेऊन त्याच्यावर निर्णय करेल.
तर त्याचे मत मतांतर आहे. मागच्या काळात दोन्ही सरकारमध्ये पृथ्वीराज चव्हाण साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, ते आरक्षण त्यांनी उच्च न्यायालयापर्यंत न्यायचं काम केलं, टिकलं ते सर्वोच्च न्यायालयात टिकलं नाही. आता त्याच्यावर बोललं तर ते थोडंसं राजकीय भाष्य ठरेल, परंतु ठीक आहे का जे काही आपल्याला निर्णय घ्यायचा आहे तो कायमस्वरूपाने टिकणार असावा ही तुमची आमची सर्वांचीच भावना आहे. त्या दृष्टीने प्रयत्न झाले पाहिजे, प्रयत्न सरकार करतं.